हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत वित्त विभागामार्फत नऊशे बत्तीस पदांसाठी मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली. लेखालिपिक आणि कनिष्ठ लेखापाल या पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आणि या जाहिरातीची फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणतीस जानेवारी. आणि या परीक्षेसाठी फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारणा केली, संदर्भ साहित्य काय वापरावे, परीक्षेची कशी तयारी करावी, या उद्देशाने हा मी व्हिडिओ तयार करीत आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. या व्हिडिओच्या दृष्टीने तयारी केली तर नक्कीच यश तुमचंच असेल आणि नऊशे बत्तीस पैकी एक जागा ही तुमचीच असणार आहे. सर्वप्रथम या विभागामध्ये जी परीक्षा होणार आहे ही परीक्षा दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांसाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे आणि या घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेतील जे प्रश्न आहेत हे बहुपर्यायी आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असतील. मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून होणार आहे आणि इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येणार आहे. सामान्य ज्ञान व अंकगणित या विषयाची परीक्षा मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेतून घेण्यात येणार आहे. लेखालिपिक आणि लेखा परीक्षा लिपिक या पदासाठी एक परीक्षा घेण्यात येईल. या परीक्षेचा दर्जा किमान माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा समान असेल. त्याच पद्धतीनं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व अंकगणित या विषयासाठी सर्वसाधारणपणे प्रत्येकी दोन गुणांचे एकूण शंभर प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं आपण सुरुवातीला लेखालिपिक आणि लेखा परीक्षा लिपिक या पदांचा अभ्यासक्रम पाहिला. कनिष्ठ लेखापाल आणि कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी एक परीक्षा होणार आहे. या परीक्षेचा दर्जा किमान पदवी परीक्षेच्या दर्जा समान असेल. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयासाठी प्रत्येकी दोन गुणांचे एकूण शंभर प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सर्वप्रथम आपण लेखालिपिक या पदासाठीचा अभ्यासक्रमासाठी पाहूया. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान दोन्ही पेपरसाठी समान आहे. या समान याच्यासाठी आपण सुरुवातीला पाहूया. सर्वप्रथम मराठी. मराठीसाठी तुम्ही पुस्तक वापरू शकणार आहेत बाळासाहेब शिंदे, मोरा वाळंबे यांचं पुस्तक तुम्हाला वापरावायचं आहे. त्याच पद्धतीने व्होकॅब्युलरीसाठी के सागरचं पुस्तक तुम्हाला रेफर केल्यास अतिउत्तम ठरेल. त्याच पद्धतीने लक्षात ठेवा, मराठी आणि इंग्रजीच्या सरावासाठी मराठी इंग्रजी प्लॅनर वापरायला विसरू नका. दोन्ही विषयासाठी कॉमन येणारे जे प्लॅनर आहे ह्या प्लॅनरच्या साहाय्याने तुम्ही अधिक सराव केला तर प्रश्नांचा अधिक सराव होऊन जाऊन तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप कशा पद्धतीनं असेल किंवा प्रश्न सातत्याने येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा स्वरूपाने विचारले जात आहेत याचा अंदाज येण्यास मदत होईल. त्याच पद्धतीनं इंग्रजी या विषयासाठी एम जी शेख, बाळासाहेब शिंदे किंवा जर तुमचं इंग्रजी फ्लुएंटली असेल किंवा चांगल्या प्रकारचं असेल तर पाल आणि सुरी यांचं पुस्तक वापरायला विसरू नका. आणि या इंग्रजीसाठी सुद्धा मराठी इंग्रजी प्लॅनर हे सुद्धा तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरेल. सामान्य ज्ञान या विषयासाठी तुम्हाला या ठिकाणी एकनाथ पाटील म्हणजे तात्यांचा ठोकळा अतिशय उपयोगी ठरेल. त्याच पद्धतीनं शालेय पुस्तकं मात्र मित्रांनो वाचायला विसरू नका सामान्य ज्ञानसाठी, कारण अलीकडच्या बऱ्याच स्पर्धात्मक परीक्षामध्ये पाहिलं आहे की जे नॉलेज बेस्ड क्वेश्चन आहेत हे नॉलेज बेस्ड क्वेश्चन हे शालेय पुस्तकावरती आधारित आलेले आहे. आणि आपण नेमकं करतो काय तर शालेय पुस्तकाकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे नॉलेज बेस्ड क्वेश्चन सोडवताना थोडीशी अडचण निर्माण होते. त्यामुळे शालेय पुस्तक ही वाचायला विसरू नका. त्याच पद्धतीनं रोज घडणारे वर्तमानपत्र बाबी पाहायला विसरू नका. ठळक घडामोडीचा अंदाज घ्यायला सुद्धा विसरू नका. यामध्ये दैनिक वर्तमानपत्रामध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स सारखे न्यूजपेपर वाचून त्यातील चालू घडामोडीविषयक प्रश्न किंवा चालू घडामोडीविषयक बाबी याची माहिती मिळवा. त्यानंतर लेखालिपिक या पदासाठी अंकगणित हा एक विषय आहे, तो स्वतंत्र आहे. या अंकगणितासाठी तुम्हाला सतीश वसे यांचं फास्ट ट्रॅक उपयोगी पडेल. त्याच पद्धतीने फिरोज पठाण यांचं अभिनव प्रकाशनचं एक पुस्तक ते सुद्धा तुम्हाला उपयोगी ठरेल. आणि त्यानंतर बौद्धिक चाचणी आहे, या बौद्धिक चाचणीसुद्धा तुम्हाला अनिल अंकलगेचं पुस्तक अतिउत्तम ठरेल. त्याच पद्धतीनं पंढरीनाथ राणेंचं सुद्धा पुस्तक तुम्हाला रेफर केलं तरी अतिशय चांगल्या प्रकारचं ठरेल. अशा पद्धतीने या पुस्तकांची हाताळणी केली असता किंवा संदर्भ साहित्य म्हणून तुम्ही घेतलं असता तुमची तयारी अतिशय चांगल्या प्रकारची होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, परीक्षेसाठी खूप कमी कालावधी तुमच्या हातामध्ये आहे, त्यामुळे वेळ कुठेही वाया घालवू नका. त्याच पद्धतीनं दररोज जो तुम्ही अभ्यास करणार आहात त्या अभ्यासाचं एक नियोजन करा. नियोजनबद्ध अभ्यास करून संदर्भ साहित्य व्यवस्थितरित्या हाताळा. पाच सहा पुस्तकं किंवा जास्तीत जास्त पुस्तकं वाचण्यापेक्षा एक दोनच पुस्तकं वाचा, पण ती चांगल्या प्रकारे वाचून स्वतःच्या नोंदी किंवा स्वतःच्या हस्ताक्षरात त्याची टिप्पणी ठेवा. आणि रोज वाचलेल्या अभ्यासाचा संध्याकाळी आढावा घ्यायला मात्र विसरू नका किंवा रिकॉल करायला विसरू नका. त्याचबद्द त्याचबरोबर तुमचं फ्रेंड सर्कल असं ठेवा की ज्या फ्रेंड सर्कलमध्ये या अभ्यासक्रमाविषयक चर्चा होईल आणि त्यामधून तुमचे चर्चेतून प्रश्न मार्गी लागतील. कठीण अवघड वाटणाऱ्या विषयावरती आपल्या मित्रांसोबत चर्चा करायला किंवा शेअर करायला विसरू नका. यातून तुमचा जास्तीत जास्त अभ्यास होईल. परीक्षेला दहा दिवस उरलेले असताना अगोदर मा बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपरचे सेट उपलब्ध होतील किंवा पुस्तक उपलब्ध होतील, त्या पुस्तकातून सराव प्रश्नसंच घेऊन तुम्ही त्या पद्धतीने सराव करायला सुद्धा विसरू नका. त्या पद्धतीने सराव केला असता तुमचा अधिकचा सराव होऊन जाईल आणि परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारचं अडचण येणार नाही. प्रश्नसंचाचा सराव केल्याने वेळेचं नियोजन असेल, प्रश्नांची काठिण्य पातळी असेल, प्रश्नांसाठी किती वेळ द्यावा लागेल, ह्या सर्व बाबी या ठिकाणी तुम्हाला पडताळून पाहता येतील आणि त्या दृष्टीनं तुमचं नियोजन करता येईल. रोज अभ्यास करून सातत्य ठेवा, सातत्याने नक्कीच यश तुमचं असेल. अशा पद्धतीने जर तुम्ही तयारी केली तर नक्कीच या परीक्षेमध्ये तुम्ही यशाला गवसणी घालाल, यात कोणतीच शंका नाही. हे सर्व फक्त तुमच्या माहितीसाठी सांगितलं. या यापुढेही जाऊन तुम्ही तयारी करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.